शेतकरी मित्रांनो, मागील सहा दिवसापासून जो अवकाळी पाऊस आहे, या अवकाळी पावसामुळं आपण इथं कापूस परिपूर्ण संपूर्ण घाटरं फुटलेली आहेत आणि साधारण तीस टक्के हा माल शिल्लक आहे शेंड्याला आणि सत्तर टक्के माल इथं अशा प्रकारे फुटूनला होता. आणि हा फुटलेला माल कशा प्रकारे इथं नुकसान झालं बघा. आपण इथं वेचणी चालू आहे कपाशीची. हे बघा, अशा प्रकारे जे पाण्यामुळे भिजला आणि प्रत्येक पाकळी ही आपल्याला इथं प्रत्येक बोंडामध्ये अशी चिपकून आहे आणि ते काढताना इथं आपल्याला फार व्यसनीसाठी त्रास होत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या आतमध्ये जे फुलकं होतं ते आता थोडंसं असं आतमध्ये असं खुरसपटल्याने झालं, त्याच्यामुळं बोंडाची जी साईज आहे ती छोटी झाली आणि काही बोंडं खाली गळून पण पडलेली आहे. तर आपण इथं बघू शकता, एकदम असा पांढरा शुभ्र आपल्याला कपाशी इथं फुटलेली दिसत आहे. प्रत्येक बोंड असं फुटून आपल्याला आहे आणि इथं वेचणी चालू आहे. तर ढगाळ वातावरण आहे आजसुद्धा आणि अजून काही दिवस, चार दिवस पावसाचं जे क्षेत्र आहे हे कमी दाबाचा बंगालच्या उपसागरात जे दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे, त्याच्यामुळं अजून चार दिवस पाऊस येण्याची चिन्ह आपल्याला इथं दिसत आहेत. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे हे बघा, इथं कशा प्रकारे इथं वेचताना आपल्याला इथं त्रास कसा होत आहे बघा, आपण इथं बघू शकता. हे बघा कशा प्रकारे इथं काचल्या काढणं चालू आहे. अशा प्रकारे म्हणजे जसं आपल्याला पहिल्यासारखं बोंड फुलकं होतं ते फुलकं बोंड आता इथं दिसत नाही आपल्याला. आता आपल्याला एकदम असं म्हणजे चिपकलेलं बोंड दिसत आहे आणि प्रत्येक काचली ही आपल्याला इथं काढावी लागत आहे. म्हणजे हे बघा कशा प्रकारे प्रत्येक त्याच्यातली ओंबी आपल्याला काढावं लागते. तर ह्या प्रकारे आता इथं वेचणी चालू आहे. त्यामुळं ज्या पाच मजुराला आपल्याला इथं अर्धा एकर क्षेत्र किंवा एक एकर क्षेत्र व्हायचं त्या जागी आपल्याला इथं दहा मजूर लागत आहे. आणि त्यांचे भावसुद्धा आता आपण इथं ज्या जागी आपल्याला इथं पाच रुपये किलोची जी आपल्याला इथं वेचणी होती किलोप्रमाणे, तर आज इथं आपण इथं आठ रुपये किलो दिलेला आहे. आणि आठ रुपये किलो देऊनसुद्धा त्यांचे म्हणजे माणसं मिळेना झाले, कारण काही माणसं निंदायला गेलेली आहेत, काही माणसं उसावर गेलेले आहेत. आणि इथं माणसं आपण हे आठ रुपये किलोने यांचे पण भाव वाढले आहे. कशामुळं? तर इथं त्यांना वेचताना त्रास होत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु इथं जे आपल्याला त्रास होत आहे आणि जे भाव मिळत आहे तर हा भावसुद्धा आपल्याला कपाशीला पाच हजार रुपये हा मिळत आहे, कारण ते ओला असल्यामुळं, त्याला वजन आल्यामुळं. आणि मजूर वर्गसुद्धा आपल्याला इथं बघत आहोत आपण, तो सुद्धा आपण इथं कशा प्रकारे म्हणजे सकाळी लवकर येणे, वधाड आहे, वजन अजून म्हणजे ओला माल आहे, ते गठोडं बांधून ठेवतात वजन वाढायसाठी. अशा प्रकारे बराच म्हणजे शेतकऱ्यांना इथं बऱ्याच गोष्टीला सामोरं जाणं भाग पडत आहे. तर बघा इथं सकाळीच मजूर आलं, काल संध्याकाळी पाऊस पडला, झाड वाळलंसुद्धा नव्हतं आपल्यावालं, तरीही त्यांनी सकाळीच येऊन कापूस वेचायला सुरुवात केलेली आहे. आणि त्यांचं वजन वाढण्यासाठी म्हणजे शेतकऱ्यांचं नुकसान झालं तरी चालते, परंतु त्याचं वजन वाढण्यासाठी आणि त्याच्यातल्या त्याच्यात त्यांनी एक रुपया महाग, दोन रुपये महागसुद्धा घेतलेला आहे. पाचच्या जागी आज इथं आपण आठ रुपये दिलेला आहे, तरी पण ते सकाळी येऊन ओला कापूस वेचला, वाळवला पण नाही, तसेच गठोडे बांधून ठेवले जास्त वजन भरण्यासाठी. असा बराच म्हणजे समस्यांना शेतकऱ्यांना सामोरं जावं लागत आहे.
तर आपण इथं या अवकाळी पावसामुळे जे काही नुकसान झालं ते आपण इथं बघत आहात. कपाशी कशी झुकली, कसं कापूस सुकलेला आहे, झाडाच्या फांद्या मोडल्या आहेत पावसामुळं आणि इथं ओले बोंड झालेले आहेत. अशा प्रकारच्या समस्या आपण इथं पाहत आहोत. तर यासाठी आता इथं हे व्यक्ती आहेत, बघा इथं हे कशा प्रकारे वेचत आहेत. आणि वजन सु- वाढल्यामुळे ज्या जागी त्यांचा पन्नास किलो व्हायचा त्या जागी आज कालची वेचा आपण बघितला तर सत्तर बहात्तर किलो त्यांनी वेचला आणि त्याच्या आधी वाळलेला कापूस होता. तर त्यावेळेस पाऊस अवकाळी पडला नव्हता, तर त्यावेळेस त्यांनी साधारणतः पन्नास पंचावन्नपर्यंत गेली होती. म्हणजे ओल्यामुळं वजन पण वाढलं आहे, त्यामुळं शेतकऱ्यांचं नुकसान भरपूर झालेलं आहे.